आपल्या सर्वांना आज पाडव्याच्या, दिवाळीच्या आणि उद्याच्या भाऊबीजेच्या मी शुभेच्छा देतो.
और नजदीक और नजदीक.
पाडव्याच्या मुहूर्तावर आपण मराठी साहित्याला जे बळ देत आहात आणि यूट्यूबच्या माध्यमातून त्याला प्रसार करत आहात, ही अभिमानास्पद गोष्ट आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, परंतु आजकाल लेखन, काव्य, साहित्य हे मागं पडायचं कारण, वाचनाचं आवड असलेल्या लोक पण वाचत नाही, त्याचं कारण म्हणजे मीडिया.
मीडिया.
तर मोबाईलमुळे सर्व काही आपोआपच मिळत असल्या कारणाने की ते आपल्याला शक्य होत नाही.
Media, media. जी जी.
समजलं का? आज एखादं पुस्तक जर वाचावंसं वाटलं, म्हणजे उदाहरणार्थ मला नटसम्राट आता 4 दिवसापूर्वी आठवण झाली म्हणून वाचावंसं वाटलं, मला ते गुगलवर प्राप्त झालं. त्यामुळे वाचण्याची आवड संपलेली आहे. परंतु या माध्यमातून आपण समजा नवीन पिढीला एक मार्गदर्शन देत आहोत आणि आपला मराठी भाषेचा दर्जा काय आहे ते इतर भाषिकांना देखील दाखवून तुम्ही जी छंद जोपासतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नवीन कवी आहेत किंवा नवीन होतकरू आहेत त्यांचे अष्टपैलुत्व असे काव्य, लिखाण, कविता जे असेल ते तुम्ही या माध्यमातून प्रसार करत आहात, त्याबद्दल ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. Thank you sir. Thank you. त्या ठिकाणी माझी बदली झाली तरी देखील या यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला जोडलेला आहे.